तुमच्या प्रश्नातच आमच्या मुंबईचं पूर्ण उत्तर मिळालेलं आहे की दोन हजार बावीसला ज्या वेळेला आमचा सात मार्च दोन हजार बावीसला आमच्या महानगरपालिकेचा, मुंबईच्या महानगरपालिकेचं नगरसेवकांचा टर्म जो कालावधी असतो पाच वर्षाचा, तो संपला. तो संपल्यानंतर प्रशासक त्याच्यावर बसवला गेला. ब्याण्णव हजार कोटीचं बजेट बॅलन्स ठेवून, म्हणजे एफ डीमध्ये ठेवून आम्ही निघालो. निघाल्यानंतर
आदित्य ठाकरेंनी वागू नये, त्यामुळे पप्पू अशी टीका असं संबोधलं गेलंय मुख्यमंत्र्यांनी आदित्य ठाकरेंना.
आधी राहुल गांधींना सुद्धा पप्पू असं संबोधलं गेलं.
बघा, जेव्हा खऱ्या अर्थाचा आईना दाखवला जातो त्यावेळेला काही ना काही नावाला उपाधी जोडून त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न असतो. आदित्य उद्धव ठाकरे हे वयाच्या चौदाव्या वर्षी या राजकारणात आलेत. बाळासाहेबांनी त्यांना आशीर्वाद दिलेत. जर तुम्ही बाळासाहेबांना मानताय तर बाळासाहेबांच्या नातवाला मानणार नाही, ना बाळासाहेबांच्या मुलाला मानणार नाही, बाळासाहेबांच्या घराण्याला मानणार नाही. फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी बाळासाहेबांचे एवढू एवढूशे फोटो लावायचे आणि त्याच्यावरती आपला बाजार किंवा आपलं दुकान चालवायचं, ही आता पद्धत झालेली आहे. आदित्य ठाकरेंना पेंग्विन म्हणून हिनवलं, आम्ही उत्तर दिलं. आज पेंग्विननीच कितीतरी करोडचं त्यांना बघायला येणाऱ्या जे प्रेक्षक आहेत आणि कितीतरी करोडचं पर्यटक आहेत आणि कितीतरी करोडचा फायदा करून दिला आहे. आज तुम्ही जे कोण जे कोणी पप्पू त्यांना म्हणतायत त्यांच्या विचारातला पप्पू दिसायला लागलाय. मुळात आदित्याने कुठल्याही सत्ताधाऱ्याला प्रश्न विचारलेला नाही. आदित्य ठाकरे साहेबांनी निवडणूक आयोगाला प्रश्न विचारलाय. निवडणूक आयोगाचे जे आयुक्त आहेत सगळ्या भारत सरकारच्या Maharashtra च्या सुखसोयी घेत आहेत आणि त्या सुखसोयी आमच्या करदात्यांच्या माध्यमातून येत आहेत. आणि जर सुखसोयी घेत आहेत तर अशी मस्ती का करताय हा प्रश्न आयुक्तांना होता. सगळे मुख्यमंत्र्यांपासून काय त्यांचे प्रवक्ते झाले आहेत का? आणि वर आदित्यांना तुम्ही हिणवणार. आज लोकांच्या कमेंटमधनं असं दिसतंय की लोक असं म्हणतायत, जे जे आदित्यांना हिनवतायत यांच्या बुद्धीतला पप्पू दिसायला लागलाय.
ताई, वेगळा प्रश्न, खरं तर बिहार निवडणुका होऊ घातल्या.
तर
मला तेच आश्चर्य वाटतंय, भाजपला कबुतरांची दया येते पण भाजपला या शेतकऱ्यांची दया का येत नाही, गोरगरिबांची दया का येत नाही, हाच मोठा प्रश्न आहे.
जैन मुनींनी आंदोलनाचा आणि उपोषणाचा इशारा सुद्धा दिलेला आहे कबूतरखान्याच्या मुद्द्यावर.
ठीक आहे, ते भाजप बघून घेईल, ज्या वेळेला आमच्यापर्यंत येईल, कशी देतात काय देतात. कारण कालचा जो प्रकार घडला आहे मरीन लाईन्सला, सहा दिवसात महापालिकेचा हा दीडशे वर्षापूर्वीचा रेकॉर्ड आहे की सहा दिवसात फाईल पूर्ण करून त्यांना हँडओव्हर करणं, असे कुठले कुठले अधिकारी आहेत ते आम्हीही बघू.
काही बच्चू कडूंचं उपोषण सुरू आहे अं, शेतकऱ्यांसाठी, त्याच्यावरती बोलताना चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणाले की बच्चू कडूंसाठी आमची दारं खुली आहेत, पण त्याचवेळी असं सुद्धा म्हणाले की उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांचा जो कारभार होता तो हुकुमशाहीचा होता.
मी मागच्या ह्याच्यात म्हटलंय बावन खुळखुळे आहेत, त्यांना जी स्क्रिप्ट बोलायला देतात तेवढंच ते बोलतात, वरचं वापरतच नाही.
माजी नगरसेवक आहेत त्यांनी आपल्या आजूबाजूला असणाऱ्या इच्छुकांना देखील पुढे आणावं, आपल्या पसंतीचा उमेदवार द्यावा, सजेशन्स द्यावे. तुमचं वय सुद्धा साठीच्या पलीकडे गेलेलं आहे का आणि आता तुमची इच्छा काय आहे?
नाही, माझी इच्छा म्हणण्यापेक्षा जे व्यवस्थित कार्यरत आहेत, आज पंच्याहत्तर वर्षाचे तुम्हाला मुख्यमंत्री चालतायत. मला माहिती आहे हा डाव कोणाचा आहे, हा डाव सत्ताधारींचाच आहे की चांगल्या चेहऱ्यांना बाद करायचे आणि मग नवीन चेहऱ्यांमध्ये धुडगूस घालायचा. कारण म नवीन चेहरे नक्कीच आले पाहिजे, पण कुठे हे पळकुटे गेले आहेत ना निघून, त्यांच्या जागेवर घेऊया आपण नवीन चेहरे, कारण याचा मेळ तर घालावा लागेल. कारण कायदा कानून कुठलीही महानगरपालिका एका गेल्या गेल्या पहिल्या टर्ममध्ये कळत नाही, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यासाठी एक टर्म पूर्ण अभ्यास करावा लागतो. आणि या हे जे भाजपा फार अभ्यासू नेतृत्व आहे ते कोकलून कोकलून कसं खोटं काय झालंय हे सांगण्याचा प्रयत्न करेल, त्यांना आईना तर दाखवावाच लागेल आणि शेवटी निर्णय पक्षप्रमुख घेणार आहे. या बाहेरच्या वावड्यांना काही महत्त्व नाही, जे पक्षप्रमुख निर्णय घेतील त्या पक्षप्रमुखाच्या निर्णयाला सर्वोत्तम मान्यता राहील. कारण आता बगावत करणारे नगरसेवक निघून गेलेले आहेत, सगळं मिळवूनही उलट्या तोंडाने उद्धवजींवर जेव्हा टीका करतात तेव्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून लोक त्यांची छी थू करतात, हे खरं आहे.
आता या घोषणेकडे?
कसं पाहता नाही, आम्ही कायम मग ते उत्तर प्रदेशमधले असू दे, बिहारमधले असू दे, आम्ही मदत केली की नाही माहिती नाही, पण त्रास नक्कीच नाही दिलाय. त्यांनी ज्यांनी जिथे जिथे आपापल्या वस्त्या वसवल्या त्या वस्त्यांमधनं जाऊन स्वतः द रस्त्यावर बसून धंदा केला, रस्त्यावर बसून मुंबईकर त्यांना प्रतिसाद देतात, त्यांच्याना भाजीपाला विकत घेतात. त्यामुळे आम्ही त्रास दिलेला नसल्यामुळे आम्हाला असं वाटतं मग ते बिहारी असू दे, त्यांचे लीडर दुसऱ्या पक्षाचे जाऊन सुपाऱ्या घेत आहेत, पण मतदार म्हणून तो मात्र आमच्याबरोबर आहे.
ताई, शेवटचा प्रश्न, काँग्रेस कडून आता इच्छुक उमेदवारांचं अर्ज वाटप सुरू झालं. गेल्या दोन दिवसामध्ये शंभरपेक्षा जास्त अर्ज, म्हणजे जवळपास दोनशे अर्ज दिले गेलेले आहेत. इच्छुक उमेदवारांची सगळी माहिती मागवली जाते, विशेषतः त्यांची कॅटेगरी असेल किंवा कोणत्या वॉर्डातून निवडणूक लढवायची आहे. एकंदरीत उमेदवारांची चाचपणी सुरू झाली आहे. त्यामुळे काँग्रेसचा आता एकला चलो रे आणि स्वबळाचा नारा हा आता स्पष्ट होताना दिसतोय.
बघा, प्रत्येक पक्षाला काय भूमिकेमध्ये जाऊन निवडणुका लढ लढायच्या आहेत हा त्याचा त्याचा प्रश्न आहे. आम्ही तुम्हाला कायम सांगत आलेलो आहे, आम्ही दोन हजारला पण एकटं लढलो आहे, ते अगदी दोन हजार सतरापर्यंत आम्ही एकटे लढलो. त्यावेळेला पण बी जे पी आमच्याबरोबर होती, तरी आम्ही एकटे लढलो, बी जे पी वेगळं लढली. ऐन वेळेला कोण कशा गोच्या करतात आणि मग आपला मोर्चा कसा एका बाजूला नेतात, आम्हाला त्याची सवय आहे. आम्ही आमच्या बाजूनी एकला चलो तर एकला चलो, पण आमचे पक्षप्रमुख जो निर्णय घेतील या पक्षाबरोबर जाऊन आपल्याला तर आम्ही मनाच्या तयारीने तन मन धनानी आम्ही त्या सगळ्या उमेदवारांना मदत करू.
शरद पवारांच्या पक्षामध्ये सुद्धा दुमत आहे की मनसे आणि शिवसेनेसोबत जायचं का, आणि विशेषतः काँग्रेस आणि शरदचंद्र पवार पक्ष यांची जी गोची झालेली आहे ती मनसेमुळे झाली असं स्पष्ट होतं.
मला माहिती नाही, कारण मी त्या पक्षात काम नाही करत. मला एवढंच माहिती आहे की आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे जो निर्णय घेतील त्या निर्णयाला शंभर टक्के योगदान देऊन काम करायचं, एवढंच आम्हाला शिवसैनिकांना माहिती आहे.
ताई, कबूतरखान्याचा जो प्रश्न होता, तीन महिने तो प्रश्न अजूनही चालूच आहे. तर महानगरपालिकेचा चार जागा.